तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल, आवरा कालोखाने पोरं काय मिक्स करायला घेतले. विषय असा आहे, पोरे चुना मिक्स करायला घेतले कारण आपल्या गावात उद्या आहे श्री दुर्गामाता दौड. मग त्यासाठी पोऱ्या सगळ्या रांगोळ्या करायला सुरुवात केली. धन्याबाई कलरचा डबा घेऊन उभा आहे, बालदी मुकेश शेटकर तर रांगोळ्या. या साईडला गिरीश भाई पण रांगोळ्या करतं, बोलते गेल्या व्हिडिओ मला झोपताना दाखवले, या वेळेला बोलते जरा काम करताना दाखव. बरं बस का बाबा. त्याच्यानंतर आलो आपल्या शंकराच्या मंदिराच्या इथं, जयेश वायले बोटा दाखवत आहे, इकडं पण काम चालू आहे. बाबा शर्मिला राणी पण रांगोळ्या करते. आमचा महिला वर्ग भाई मागं नसतो, सगळ्या कामाला एकदम टॉपचा सपोर्ट असतो. या बाजूला आपल्या अपर्णामाई गोल गोल चकऱ्या करते. सगळे आमचे पोरी पण कलाकार आहेत, एक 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 वेगळ्या वेगळ्या डिझाईनच्या रांगोळ्या करतात. रात्रीचे एक वाजल्यानंतर काम चालू आहे. ही आपली जिज्ञासाबाई, तिने गोल गोल रांगोळ्या करल्या, इकडून गोल गोल चकऱ्या करते. बरं चालू दे काम. त्याच्यानंतर मयूरला बघावला नाही, मयूर इथे शंकरपाल्या करायला लागला. बरं बरा काम आहे. मयूर पण आमचा आर्टिस्ट माणूस आहे, तो आता मोठ्या मोठ्या गणपतींना देवींना भाई इथे शिंगार करायला जातो. तुम्हाला पण काही ऑर्डर बिर्डर द्यायची असेल तर बाबा लगेच देऊन टाका. अजून थोडंसं पुढे आलो तर इकडे पायल बाय रांगोळ्या करीत होते. हिने मस्त फुला बिला करल्या आणि काहीतरी फुलांच्या बाजूला आजूबाजूला वेगळी डिझाईन द्यायला घेतली. नाही बरं आवरी गँग जेवण कुठे फिरते. अरे बोलते राहून दे, बोलते झोपत नव्हती, बोलतो मोबाईल बघायपेक्षा बोलते या थोडीशी मदत करायला. बरं चालून दे. बायला बाई आलता, बरं कुठे आलता? अरे बोलते बारीक पोराला दवाखान्यात जेवून गेलतो. बरं दवाखान्यात गेलता ना, आवरी बरं खेळणी आणल्या, बरं जत्रेन गेलता का काय? तिथल्या बदल राम मंदिरावर राम मंदिर रांगोळी कोणी करला नव्हता, मग काय मुकेश भाईने इथं सुरुवात केली ना भाई करायला. आमचा पोरीचा टॉपचा विषय. तो रांगोळ्या करताना यो भाई इकडे पाय आलेत बसले, काय बोलशील याला. यो आमचा पडद्यामागचा सुपर हिरो आहे तुषार दादा. त्याच्यानंतर आर्यन भाई तर रांगोळ्या करीत होता, कारण राम मंदिरावाले डिपार्टमेंट त्याच्याकडे दिलता ना. बरं होता कुठे? अरे इकडंच होतं. बोलता आवरी मोठी करले दिसले नाही का तुला? मग बाकीच्या इकडं पुरं आलो तर बाबा ये इकडं पाण्यात रांगोळ्या करतात. बाबा बरं कसा वाचा? अरे बोलते एकदम ओरिजिनल चुना, उद्या बघ बोलते कसा बोल. यो बघा कसा टॉपचा विषय, एकदम गाव कसा आमचा भरलेला दिसतोय. दोन वाजल्या नाही डबं जेवून फिरताना आता एकदम विषयच गंभीर केलेला आहे. उंद्याची दौड असेल तिथे एकदम कडकच असेल, माहोलच वेगळा असेल. मग ती न मिस होण्यासाठी आपल्या चॅनलला ना बाबा सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला बघत असेल तर पेजला फॉलो करा. डायरेक्ट भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये ना फुल ब्लॉग पण अपलोड केले, जाऊन तो पण बघा. चला बाय बाय, जय शिवराय.